हॅलो फ्रेंड्स, किरण's किचन रेसिपीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज एक युनिक आणि पोषक अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण प्रश्न सुटला आहे त्या त्या महिलांचा ज्यांच्या घरात ज्वारी खाल्ला जात नाही. म्हणजेच काय, ज्वारीची भाकर नेहमी आपण करत असतो, पण ज्वारीपासून एक असा पदार्थ मी बनवलेला आहे जे सगळे आवडीने खातील आणि ज्वारीचं जे पोषण आहे ते त्यांना तुमच्या घरातील लोकांना मिळेल. तर चला लवकरच सुरुवात करूया रेसिपीला. बघा, ताटात बघून तुम्हाला कळलंच आहे, ही आहे इडली, पण तांदळाची नाही, ही आहे ज्वारीची इडली. हो, आणि त्यासोबत मी बनवलेला आहे सांबार. आता ही इडली इतकी छान बनते ना, जशी आपण तांदळाची वगैरे बनवतो तशीच, अगदी यात काहीही दुसरं टाकलेलं नाही आहे. चला रेसिपी लवकरच शेअर करते. बघा, मी तीन वाटी ज्वारी इथे भिजत घातली. आता ना ज्वारीला थोडं भिजायला वेळ लागतं, त्यामुळे थोडा जास्त पिरियड आपल्याला ते भिजत घालायचे आहे. ज्याप्रमाणे आपण डाळ तांदूळ हे चार चार पाच पाच तासासाठी भिजत घालतो, त्याचप्रमाणे हे आपल्याला आठ ते दहा तासासाठी भिजत घालायचे आहे. आणि डाळ दोन वाट्या याप्रमाणे मी प्रमाण घेतलेलं आहे. आता हे सगळं भिजत भिजल्यानंतर मी त्याचं छान बारीक करून बॅटर बनवून घेतले आहे आणि बॅटर रात्रभर स्टोअर करून ठेवलं. सकाळी त्यामध्ये फक्त मीठ टाकलं आणि त्याला छान असं मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता आपलं बॅटर अगदी छान असं फुललेलं आहे, तयार झालेलं आहे. छान मिक्स टाकून फक्त सॉरी छान मीठ टाकून फक्त त्याला मिक्स करून घ्याय घ्यायचं आहे. आणि या प्रकारे इडलीच्या भांड्याला तेल वगैरे लावून आपल्याला ते इडलीसारखं ते बॅटर त्यामध्ये टाकायचं आहे. आणि अगदी पौष्टिक अशा इडल्या ज्या आहेत त्या झटपट अशा तयार होतात. तुमचा आता प्रश्न सुटलेला आहे की आमच्या आमचे मुलं भाकर खात नाहीत किंवा आमच्या घरी भाकरी खाल्ल्या जात नाही, त्यांच्यासाठी हे द्या, त्यांना अगदी छान पोषण भाकरीचं यातून भेटणार आहे आणि टेस्टी पण. बघा, छान कोणत्याही प्रकारचं दही सोडा मी यामध्ये काहीही टाकलेलं नाही, तरीही छान इडली अशी तयार झालेली आहे. बघूनच खायची इच्छा होते ना, तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तुमचा जास्त वेळ पण जाणार नाही आणि लगेच तयार होईल. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि